नमस्कार, Nila Salamमध्ये सर्वांचं स्वागत. आपण पाहता Nila Salam News Channel. आपण बौद्ध लेणी या ठिकाणी जे अंतिम संस्कार बौद्ध भिक्षूंच्या अंतिम संस्काराच्या विटंबना प्रकरणी जे भंते अभयपुत्र विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी उपोषणास बसले आहेत, त्याविषयी ॲडव्होकेट श्री आपले हायकोर्टाचे वकील आहेत रविभाई तायडे यांनी भंतेजींना भेट दिली आणि आपण जाणून घेऊया ते यावर काय त्यांची भूमिका असणार आहे, कोर्टामध्ये ते कशा पद्धतीने काय त्याविषयी बोलतात.
जय भीम. वंचित बहुजन आघाडीचे पक्षप्रमुख आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने मी गेल्या अनेक वर्षापासून जिथं अन्याय घडते त्या ठिकाणी जाऊन स्वखर्चाने निशुल्कपणे आमची वकिलाची टीम घेऊन अन्यायग्रस्तांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये मानवतेला काळीमा फासणारी अशी घटना झालेली आहे. हनुमान टेकडी पहाडसिंगपुऱ्या साईटमध्ये बुद्धलेणी क्रमांक 7 येथे भंतेजी यांची अंत्यविधीचा कार्यक्रम सुरू असताना काही सामाजिक द्वेषातून सांगितल्यामुळे तहसीलदार साहेब, चव्हाण साहेब, मंडळाधिकारी साहेब, तलाठी साहेब आणि ग्रामीणचे तलाठी की ज्यांचा दूरदूर तक या घटनेशी संबंध नसताना कोणाच्या सांगितल्यानुसार तिथं भंतेजीच्या बुद्धविहारामध्ये जाऊन जो भंतेजींचा अंत्यविधी सुरू असताना त्यांचे लाकडं फेकून देणे, तिथं धिंगाणा करणे, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे असा भयानक मानवतेला काळीमा फासणारा प्रकार घडलेला आहे. त्या घटनेचं गांभीर्य पाहता आमचे वंचित बहुजन वकील आघाडीची टीम भंतेजींच्या तिथं जाऊन त्यांना विचारपूस करून त्यांच्यावर घडलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही हायकोर्टामध्ये जो 200 ते 300 लोकांवर जो गुन्हा दाखल केलेला आहे तो क्रॉसिंग करणार आहोत. आणि ज्या लोकांनी नाहक त्यांच्यावर गुन्हे दाखल केले त्यांच्यावर 156(3) कोर्टामार्फत कारवाई करून कायदेशीर कोर्टातून त्यांचे FIR फाडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत. तरी शासनाला माझी एवढीच नम्र विनंती आहे की मानवतेचा लास्ट आणि शेवटचा अंतिम संस्कार हा कुठेही घडतो.
मुंबईमध्ये शिवाजी पार्कमध्ये बाळासाहेब ठाकरे यांचे स्मारक बनवलेलं आहे, तिथं त्यांना अग्नी दिलेला आहे. तीसुद्धा जागा हे गव्हर्नमेंटचीच आहे, सरकारचीच होती आणि सरकारची जागेमध्ये कोणीही अंत्यविधी करणे हा कायदेशीर त्यांचा त्यांचा मानव अधिकार आहे. असे असतानासुद्धा ग्रामीणचे तहसीलदार आणि शहराचे तहसीलदार, मंडळाधिकारी आणि तलाठी यांनी बेकायदेशीरपणे गुन्हे दाखल केलेले आहे. त्या गुन्ह्याला आम्ही क्वाशिंग हायकोर्टात करणार आहोत आणि यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करून अट्रॉसिटी ॲक्ट कायदा मंजूर करून यांना कोर्टात खेचणार आहोत, अशी वंचित बहुजन वकील आघाडीच्या वतीने मी ग्वाही देतो आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
धन्यवाद वकील साहेब.